कर्जत तालुक्यात मुसळधार पाऊस, वावे बेंडसे रस्ता वाहतुकीस बंद, नेरल दहिवली पुलाला देखील लागले पाणी. रायगड जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील आंबा नदी, कुंडलिका नदी आणि पातालगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. दरम्यान कर्जत तालुक्यातील उल्हास नदीने देखील आपले रौद्र रूप धारण करण्यास सुरुवात केली आहे. सतत तीन दिवस कोसळत असलेल्या पावसात पाऊस मुसळधार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतकऱ्याने पेरणी केलेली भात बियाणे देखील वाहून गेले आहेत. या त्यातच तालुक्यातील वावे बेंडसे गावाला जोडणाऱ्या उल्हास नदीवरील पूल परिसरात पाणी वाढल्याने येथील वाहतूक थांबवण्यात आली. कर्जत तालुक्यात मागील तीन दिवसात सतत मुसळधार पाऊस कोसळत आहे. तालुक्यातील उल्हास नदी, चिल्हार नदी, पेज नदी पूर्ण क्षमतेने वाहू लागली आहे. ठिकठिकाणी नदीचे पाणी रस्त्यावर आले असून हे रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. सततधार पडणाऱ्या या पावसामुळे मात्र सर्व सामान्यांचे हाल होत असून जीवनमान विस्कळीत झाले आहे. शाळेला देखील सुट्टी देण्यात आली. मात्र तालुक्यातील वावे बेंडसे या दोन गावांना जोडणारा उल्हास नदीवरील पूल आणि परिसरात नदीचे पाणी रस्त्यावर आल्याने येथील रस्ते आणि पूल वाहतुकीसाठी बंद झालेले आहेत. येथील जिल्हा परिषदेची वावे प्राथमिक शाळा आणि अंगणवाडीला नदीच्या पाण्याने घेरावा घातला असून पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. काही दिवसापूर्वी याच परिसरात शेतकऱ्यांनी भात पिकांच्या बियाण्याची पेरणी केली. त्यामुळे शेतात पाणी साचल्याने बियाणे वाहून गेले असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊन पुन्हा एकदा शेतकऱ्याला बी पेरणी करावी लागणार आहे. सदर रस्ता बंद झाल्याने नागरिकांचे हाल होणार असून लांबून फेरा मारावा लागणार आहे. कोशानेकडे जायला रस्ता बंद आहे. शिवाय भिवपुरी स्टेशनला जायला रस-, रस्ता वावे कोशाने बंद झाला. नेरल जवळील दहिवली पुलाला देखील नदीचे पाणी लागले असून अशीच पावसाची सतत धार सुरू राहिल्यास हा पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हा राज्यमार्ग पाण्याखाली गेल्यास येथील वाहतूक बंद होऊन पन्नास ते साठ गाव वाड्यांचा संपर्क सुटणार तुटणार आहे. रायगड जिल्ह्याच्या सात सध्या हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी केला असून त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत.